नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संगमेश्वर ट्रेकिंग क्लबच्या वतीनं शिवनेरी व आडराई जंगल ट्रेकचं आयोजन. संगमेश्वर कॉलेज स्वायत्त सोलापूरमधील संगमेश्वर ट्रेकिंग क्लबच्या वतीनं शिवनेरी व आडराई जंगल ट्रेकचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये 20 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व 83 विद्यार्थी अशा एकूण 130 ट्रेकरनी सहभाग घेतला. क्लबचे समन्वयक डॉक्टर शिवाजी मस्के यांच्या नेतृत्वाखाली doctor Sanghprakash Dudde, doctor Dadasaheb Khandekar, doctor Annasaheb Sakhare, doctor Bajrang Metil, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक आनंद चव्हाण, प्राध्यापक शिवराज पाटील, प्राध्यापक मल्लीनाथ साखरे, प्राध्यापक विक्रांत विभूते, प्राध्यापक विश्वनाथ कक्कळमेली, प्राध्यापक रिद्धी बुवा, डॉक्टर बापू राऊत, राहुल कराडे, मोहन काळे, धनंजय बच्छाव, किसन धनगर, चन्नू सरसंबी, नागेश स्वामी, पंचमुखी करुटे यांच्यासह विद्यार्थ्यांनी हा ट्रेक उत्साहात पूर्ण केला. यासाठी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी मार्गदर्शन केले.
संगमेश्वर महाविद्यालयाच्या ट्रेकिंग क्लबच्या निमित्ताने 105 ट्रेकर्स आणि प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आपण काळूबाई वॉटरफॉल या ठिकाणी आलेलो आहोत. आपण हे जे दृश्य आपण बघत आहोत, अत्यंत मनोहर आणि धुक्यानं भरलेलं, एक माणूस सुद्धा इथे आम्हाला व्यवस्थितपणे दिसत नाही, इतकं हे धुक्यानं भरलेलं हे निसर्गाचं एकदम सुंदर असं वातावरण या ठिकाणी आम्ही हा अनुभव अनुभवत आहोत. काळूबाई वॉटरफॉल्स हा अत्यंत रमणीय असा हा भाग आहे. या ठिकाणी प्रत्येकाने यावं असं हे ठिकाण. या ठिकाणी आल्यानंतर आम्हा सर्व ट्रेकर्सना अत्यंत आनंद झालेला आहे. संयोजक मस्के सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के, संगमेश्वर कॉलेज सोलापूर. तर संगमेश्वर ट्रेकिंग क्लब सोलापूरच्या वतीने या ठिकाणी आडराई जंगल आणि शिवनेरी किल्ला हा ट्रेक या ठिकाणी आयोजित केला होता. या ट्रेकमध्ये एकूण 105 ट्रेकर्स या ठिकाणी सहभागी झाले. त्यावेळी जवळपास 25 टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ आणि विद्यार्थी आणि या ठिकाणी सहभागी झाले. आत्ताच आम्ही सकाळी शिवनेरी किल्ला हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आडराई जंगल ट्रेकला आम्ही या ठिकाणी सुरुवात केली होती. आत्ता जे आम्ही आलोय, हा जो पॉईंट आपण बघताय, हा काळू धबधबा या ठिकाणी आहे. जी काळू नदी महाराष्ट्रातील महत्वाची नदी आहे, त्या नदीचा उगम या ठिकाणी झाला आहे. ती नदी अशी वाहत कोकण किनारपट्टीकडे या ठिकाणी वाहत जाते. त्याचबरोबर आपण या साईडला बघताय, तो त्या ठिकाणी माळशेज घाट आहे. हा माळशेज घाटाचा परिसर आहे. हा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद सर्व ट्रेकर्सनी या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी घेतलेला आहे. आता सध्या आम्ही सर्वजण या ठिकाणी उभे आहोत आणि आमच्या आजूबाजूला खाली पूर्णपणे ढगाचं आच्छादन या ठिकाणी झालेलं आहे. माहोल अतिशय सुंदर आहे. सर्व विद्यार्थी आनंदानं मनमुराद या ठिकाणी झालेले आहेत. कारण आम्ही तसं पाहिलं तर दुष्काळी जिल्ह्यातले सोलापूरचे लोक, म्हणून या ठिकाणी आल्यानंतर वातावरणाचा आनंद आमच्या गगनात मावेनासा झाला आहे. त्यामुळं सर्व ट्रेकर्स या ठिकाणी खुश आहेत. आता पुढे आम्ही जाणार आहोत, प्रत्यक्ष एखाद्या वॉटरफॉलमध्ये भिजण्याचा आनंद आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.